प्रभाग क्रमांक आठ मध्ये सामाजिक कार्यकर्ते सौदे यांच्या पुढाकाराने मोफत देवदर्शन यात्रेचे आयोजन शेकडो भक्तांनी घेतला देवदर्शनाचा लाभ सांगली शारदीय नवरात्रोत्सवाच्या पावन पर्वावर प्रभाग क्रमांक आठ मध्ये सामाजिक कार्यकर्ते दादा सौदे यांच्या पुढाकाराने एक विशेष उपक्रम राबवण्यात आला या उपक्रमांतर्गत प्रभागातील महिला व पुरुष भक्तांसाठी मोफत देवदर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आले होते या यात्रेमध्ये नऊ दुर्गा देवतांच्या पवित्र स्थळांना भेट आली ज्यामध्ये श्री उजाया देवी श्री महालक्ष्मी देवी श्री पद्मावती देवी श्री फिरंगाई देवी श्री कातायिनी देवी श्री कमलजा देवी श्री महाकाली देवी श्री अनुकामिनिका देवी श्री तंबो देवी आणि श्री ज्योतिबा यांचा समावेश होता यात्रेचा लाभ शेकडो भक्तांनी घेतला आणि यामुळे संपूर्ण प्रभागामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले युक्त या उपक्रम नागरिकांचे चेहऱ्यावर समाधान आणि आनंद घेऊन आला विशेष म्हणजे या उपक्रमात महिलांसह पुरुष भक्तांचाही मोठा सहभाग होता माध्यमाशी बोलताना सामाजिक कार्यकर्ते विनोददा चौधे यांनी सांगितले वॉर्ड नंबर आठ येथून घटस्थापनेच्या नवरात्री उत्सवामध्ये आमच्या आठ नंबर भागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे कुकवाडचे खंबे कार्यकर्ते विनायक दादा चौदे यांच्या नेतृत्वाखाली वॉर्ड नंबर आठ मधून कोल्हापूर येथे नवदुर्गाच्या दर्शन नमस्कार माझे नाव विनोदराव साहेब सौदे सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा क्रमांक आठ मधील नागरिकांना नवदुर्गाचे दर्शन घडवून आणले दर्शन घडवून आणल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलं या केलेल्या कामाबद्दल अजून मोठ्या उत्साहात सामाजिक काम करण्यासाठी प्रेरणा मिळत आहे सर्व भक्तांचे मनापासून आभार